तर आता आपण नवीन रान काढलेलं आहे. हे 15-20 गुंठाचं नवीन रान आहे, पडून होतं, परंतु आता त्यामध्ये पहिल्यांदाच आपण ऊस आणि हरभरा आणि मक्याचं असं पीक घ्यायचं ठरवलं होतं. तर ह्यामध्ये असा प्रॉब्लेम आहे की सशामुळं या रानांना खूप त्रास होतो आहे. तुम्हाला दाखवतो मी आता की सश्यांची करामत काय आहे, सश्यांनी काय काय केलं आहे, त्यामुळे किती त्रास होतो इथे.
शोभ बघा, सगळा 30 गुंठ आणि खाली 15 गुंठ्याचा नवीन आपण प्लॉट काढला आहे. तर ह्यामध्ये आपण रोपांची लागण केल्या आणि हरभरा लावला आहे. पण तुम्ही बघू शकताय हरभरा आणि ऊसाची रोपं सश्यांनी कशी कुरतडलेली आहेत ते. आता ही बघा रोपं आहेत, ही कशी कुरतडलेत बघा. हे वरचं आहे ना, हे सश्यांनी पूर्ण खाऊन खराब केलेलं आहे. आणि असं वरचं खाल्लं ना हे पूर्ण मरून जातं, हे जगत नाही ऊस. हे बघा पूर्ण. आता ह्या प्लॉटमध्ये तरी कमी आहे बघा, पण खालच्या प्लॉटमध्ये आता आपण जाऊया, तिथं तुम्हाला समजून जाईल की किती सश्यांनी नुकसान केलं आहे ते. आता वरच्या आणि ह्या प्लॉटमध्ये बघा तुम्ही, यामध्ये हरभरा चांगला आलेला आहे,
आता हे बघा, हे रोपं कशी आलीत बघा. आता इथं मधी रोपं नाही ती तुम्हाला.
परंतु आता ऊस बघा तुम्ही, तुम्हाला सरीत ऊसच दिसणार नाही.
शिवाय ह्या सरीमध्ये तुम्हाला रोपं नाहीत दिसणार हे का?
कुठे कुठे तर ऊस आहे, पूर्ण ऊस त्यांनी खराब केला आहे.
रोपं न दिसण्याचं कारण म्हणजे की सश्यांनी ही सगळी रोपं बाद केली टाकलेली आहेत बघा.
आता बघा इथे थोडासा ऊस आहे, पुढे नाही आहे.
हे बघा, ह्या सरीतनी बघा दोन्ही तुम्हाला सगळी रोपं दिसतील ऊसाची आहेत.
ह्या सरीमध्ये तर ऊस दिसतोय बघा. हा बघा, ह्या सरीमध्ये पुढच्या ऊस नाही आहे.
परंतु आता ह्या सरीला बघा पूर्ण रोपं खाल्ली पूर्ण.
ही तर पूर्ण सरी बघा, पूर्ण सश्यांनी खराब केला आहे, काहीच ठेवलेलं नाही यामध्ये.
ह्या बघू शकता
ह्या पण सरीमध्ये बघा पूर्ण, ह्या पलीकडच्या बघा, त्याच्या पलीकडच्या बघा, पूर्ण सश्यांनी खराब करून टाकलेला आहे.
एवढं नुकसान करतेत ना.
काही म्हणजे काहीच ठेवलेलं नाही.
आता काय काय सऱ्यातनी आहेत बघा, बघा ह्या सरीला आहेत रोपं अजून,
आणि ही दुसऱ्यांदा डोळा लावून आलेली लागण आहे. पहिल्यांदा आम्ही नर्सरी केली ती पण खाल्ल्या, आणि आता हे दुसऱ्यांदा बघा तुम्ही, सगळ्या सऱ्यामध्ये बघून घ्या, तुम्हाला दिसून येईल.
ह्या पण आहेत, या आहेत बघा. आता ह्या सरीला नाही आहेत, पुढेच थोडीशी राहिलेत.
कुठे कुठे तरीच ऊस शिल्लक राहिला नाही, तर सगळा सश्याने खाऊन टाकलाय.
ह्या सरीला पण पुढे आहेत, मधली सगळी रोपं खाऊन टाकली.
पूर्ण सश्याने याचं नुकसान केलेलं आहे. यावरती आता काय जर उपाय तुमच्याकडे असेल तर आम्हाला नक्की सांगा, आम्ही त्याच्यावरती नक्की काम करू.
म्हणजे सशामुळे पूर्ण उसाला तडाखा जोरात बसलेला आहे.
हे बघा, इथला पण पूर्ण खाऊन टाकलाय.
तर सशावरती जर काय उपाय असेल किंवा sasa रानात येऊ नये किंवा त्याला पकडण्यासाठी जर काय उपाययोजना तुमच्याकडे असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. कारण तुम्ही पाहिलं आत्ताच की ऊस लावून ऊसाचा काहीही उपयोग झालेला नाही.
सगळा ऊस हा सश्यांनी खाऊन टाकला आहे. 25 ते 20%च फक्त ऊस हा शिल्लक राहिलेला आहे, नाहीतर सगळी रोपं सश्यांनी खराब केलेत. त्यामुळे आम्हाला उपाययोजना सांगा, त्यावरती आम्ही नक्की काम करू. आणि आपला व्हिडिओ कसा झाला आहे हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.